सावित्री-ज्योती महोत्सव महिला बचत गटांसाठी ठरणार पर्वणी. भिंतीपत्रकाचं प्रकाशन, महिलांसह युवकांना स्वयंरोजगारासाठी प्रात्यक्षिकासह दिलं जाणार मार्गदर्शन. महिला बचत गटांसाठी पर्वणी ठरणारा सावित्री-ज्योती महोत्सव याही वर्षी उत्साहात पार पडणार आहे. मागील वर्षाप्रमाणे यंदाही कोट्यवधींची उलाढाल अपेक्षित असून बचत गटातील महिलांना त्यांच्या उत्पादनांची विक्री करण्यासाठी हा महोत्सव एक महत्त्वाची बाजारपेठ उपलब्ध करून देणार आहे. महोत्सवाचे भित्तीपत्रक नुकतंच अनावरण करण्यात आलं. या महोत्सवाचं हे दहावं वर्ष असून महिला बचत गटांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी या उपक्रमाचं आयोजन केलं जातं. अहिल्यानगर महानगरपालिका, मेरा युवा भारत, जिल्हा क्रीडा कार्यालय व जय युवा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक पंधरा ते अठरा जानेवारी दरम्यान कोहिनूर मंगल कार्यालय येथे राज्यस्तरीय सावित्री-ज्योती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवाच्या नियोजन बैठकीचं आयोजन जय युवा अकॅडमीच्या टांगे गल्ली, जुने जिल्हा न्यायालय येथील कार्यालयात करण्यात आलं होतं. यावेळी ॲडव्होकेट महेश शिंदे यांच्या हस्ते भित्तीपत्रकाचं प्रकाशन झालं. याप्रसंगी विनायक नेवसे, भाऊसाहेब पादीर, मनीषा शिंदे, प्रसाद भडके, रजनीताई ताठे, कल्याणी गाळळकर, हेमलता कांबळे, रावसाहेब काळे, जयश्री शिंदे, दीपाली उदमले, ॲडव्होकेट विद्या शिंदे, अनिल साळवे, दिनेश मेढे, संतोष उल्हारे, तुषार रणनवरे, बाळासाहेब पाटोळे तसेच विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीत रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, राष्ट्रीय युवा सप्ताह, विविध स्पर्धा, बचत गटांच्या स्टॉलचं विक्री प्रदर्शन, ब्युटी टॅलेंट शो, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर, लोककला सादरीकरण, सर्वजातीय वधूवर मेळावा अशा विविध उपक्रमांवर चर्चा झाली. पुण्यातील मोगा कंपनी आयुर्वेदिक सॅनिटरी नॅपकिन तसेच केमिकल विरहित गुळाच्या बासुंदी चहा व्यवसायासाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण व प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन करणार असल्याचं कंपनीचे संचालक मोहन गायकवाड यांनी सांगितलं. बचत गटांना त्यांची उत्पादने प्रदर्शन व विक्रीसाठी मांडता यावीत म्हणून स्टॉल नोंदणी करण्याचं आवाहन आयोजकांनी केलंय. बैठकीसाठी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट सुरेश लगड, जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, मेरा युवा भारतचे जिल्हा समन्वय अधिकारी सत्यजित संतोष, महापालिका आयुक्त यशवंत डांगे, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर यांचं मार्गदर्शन लाभलं. सावित्री-ज्योती महोत्सव यशस्वी करण्यासाठी advocate Anita Dighe, advocate Gayatri Gund, advocate Tushar Shendge, advocate Dinesh Shinde, advocate Pushpa Jejurkar, advocate Shakeel Pathan, advocate Pranali Chavan, advocate Gauri Samleti, advocate Popatrao Bankar, advocate Aarti Shinde, advocate Prashant Salunke, doctor Isabhai Shaikh, Sunil Matkar, major Bhimrao Ulhare, Shahir Vasant Dambale, Shahir Kanhu Sombe आदी प्रयत्नशील आहेत. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
या ठिकाणी आपण स सावित्री-ज्योती महोत्सव या संदर्भात जिल्ह्यातील सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, कलाकार यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीस बरेचसे सामाजिक कार्यकर्ते, संस्थांचे पदाधिकारी आलेले आहेत. यामध्ये आज आपण जो दहावा आपला सावित्री-ज्योती महोत्सव आहे त्याच्या तारखा पंधरा, सोळा, सतरा, अठरा जानेवारी या निश्चित केल्यात. ठिकाण कोहिनूर मंगल कार्यालय हे आपण सगळ्यांच्या सहमतीने फायनल केलेलं आहे. यामध्ये फर्स्ट कम फर्स्ट या बेसिसवर बचत गटातील जे उत्पादक आहे, स्टॉल धारक आहेत त्यांना आपण देतोय. तर पहिल्याच दिवशी आपल्याकडे दहा स्टॉल बुक झालेले आहेत आणि काही मर्यादा येतात आपल्याकडे, त्यामुळे जेवढे सुरुवातीला येतील आपल्याला त्या स्टॉलला आपण या ठिकाणी परवानगी देणार आहोत. या बैठकीमध्ये जे काही माहितीपत्रक तयार करण्यात आलेलं आहे त्याचं एक अनावरण भित्तीपत्रकाचं आपण या ठिकाणी सगळ्यांच्या साक्षीने संपन्न केलेलं आहे की आणि चार दिवसात काय काय विषय असावेत या विषयावर सर्व पदाधिकाऱ्यांनी चर्चा केलेली आहे. तर हे चार दिवस हा महोत्सव म्हणजे एक महिला बचत गटांसाठी एक मोठी पर्वणी आहे. त्याचबरोबर बचत गटातील स्टॉल धारकांसाठी स्वयंरोजगाराचा एक मोठा मार्ग आहे. पुण्यातील मोगा कंपनीने आपल्याला आयुर्वेदिक सॅनिटरी नॅपकिन आणि गुळाचा बासुंदी चहा याच्याबद्दलचं डेमो आणि मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते सुद्धा या महोत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. साधारणपणे उस्मानाबाद, पुणे, नाशिक आणि जळगाव, नगर, बीड अशा पाच सहा जिल्ह्यातील विविध उत्पादक आपल्या इथे स्टॉलमध्ये येत आहेत. तर आजच्या या बैठकीत काय काय घेण्याचं नियोजन आहे, कोणते कोणते उपक्रम घ्यायचेत, आरोग्य शिबिर कशा पद्धतीने घ्यायचेत, तर याबाबत सगळ्यांनी आज चर्चा केली. त्याचबरोबर काही नवीन नवीन संकल्पना या बैठकीमध्ये मांडण्यात आल्यात, तर त्यासुद्धा या पंधरा, सोळा, सतरा, अठरा जानेवारीला त्या अंमलात आणण्यासाठी सगळे सामाजिक संस्थांचे पदाधिकारी निश्चित प्रयत्न करतील. एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.
आज दिनांक बावीस रोजी सावित्री ज्योती महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये वर्ष दहावे बचत गटाच्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री, आरोग्य, लोककला यांचे नियोजन करण्यात आले. आजची मीटिंग जय युवा अकॅडमी अहमदनगर, अहिल्यानगर महापालिका यांच्या ऑफिसमध्ये घेण्यात आलेली आहे. तरी सर्वां सर्वांना नगर नगरकरांना सर्वांना आग्रहाचे निमंत्रण देण्यात येत आहे की आपल्या दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये कोहिनूर मंगल कार्यालय येथे मोठ्या संकल मोठी मोठ्या उपस्थितीमध्ये आपण यावे ही विनंती.
ज्योती महोत्सव दोन हजार सव्वीस याचं आज ॲडव्होकेट महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सवाचे आयोजन करण्यात आले. हे हा उत्सव जानेवारी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या चार दिवसामध्ये घेण्यात येणार आहे. त्याच्यामधले थोडक्यात दिवसाचे कार्यक्रमाची रूपरेषा मी इथे सांगतेय. पंधरा जानेवारीला आपण एक भजनी मंडळाचा कार्यक्रम घेतोय.
सोळा जानेवारीला आरोग्य रक्तदान शि शिबिर, आरोग्य परत ब्युटी पार्लरचा टॅलेंट शो करणार आहोत. शनिवारी सतरा तारखेला सर्व स्पर्धा घेण्यात आल्या. त्या स्पर्धांमध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात येत आहे. त्या दिवशी स्पर्धा होणार आहेत. आणि रविवारी अठरा एक सव्वीसला या सगळे जे कार्यक्रम घेतले त्या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण होणार आहे. आणि अशा रीतीने सावित्री ज्योती महोत्सवाचं नियोजन करण्यात आलेले आहे.
जय युवा अकॅडमी ॲडव्होकेट महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज सावित्री ज्योती महोत्सव दोन हजार सव्वीस याची बैठक झाली. या बैठकीत हजर असलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते, सोशल संस्थांचे अध्यक्ष या सर्वांच्या माहितीने नियोजन करण्यात आलं आणि या महोत्सवाचं अगदी सुंदर अशा पद्धतीने आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच इथं जमलेल्या सर्व सामाजिक कार्यकर्ते तसेच संस्था चालकांचे आणि विशेष ॲडव्होकेट महेश शिंदे यांचे मी आभार मानते.